सर, व्हॉट्सअपला एक मेसेज फिरतोय, पी एम नरेंद्र मोदी आपल्या शिवनेरीच्या शिवजयंतीला येणार आहेत, त्याबाबत काय नक्की खरं काय?
याबाबत आमच्याकडे तरी आतापर्यंत कुठलंही प्रशासनाकडून किंवा कलेक्टर साहेबांकडून माहिती आलेली नाही आहे. माहिती आल्यास आपल्याला कळवण्यात येईल. पत्रकार बांधवांना असं सांगू शक इच्छितो की जे काही भाविक येणार आहेत तर तुम्ही अगोदर ॲड लोकांना सूचित करा की पार्किंग करताना पार्किंग झोनमध्येच करा आणि कुठलीही गाडी पार्क करताना रस्त्याच्या मध्ये किंवा रस्त्यावरती एक चाक येईल अशी कुठल्याही प्रकारचे पार्किंग करू नये, जेणेकरून इतर लोकांना त्रास होईल. कारण जो पार्किंग करणारा जर रस्त्यामध्ये आडवी पार्किंग केली किंवा रोडवरती आणून थोडी अर्धी गाडी लावली आणि तो जर दर्शनाला गेला तर तो चार तास येणार नाही. मग अशा वेळेस आम्ही क्रेनला बोलवणार आणि ती टोईंग करून कुठेतरी डंप करणार आम्ही. याची सूचना सर्वांना देण्यात येईल.